नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये अमृता आपल्या अंगावरती रॉकेल टाकून घेते आणि ती आत्महत्या करते असं ती खोटं नाटक करते. यमुना, पौर्णिमा आकांक्षाला हे सगळं सांगायला धावत जातात. यमुना आकांक्षाला म्हणते, मा लवकर वरती चल, अगं ती अमृता जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल, तिने आतमध्ये स्वतःला कोंडून घेतलंय आणि म्हणत होती मला जगायचं नाही वगैरे काय काय म्हणत होती, तू चल लवकर वरती. सगळे खूप घाबरतात आणि धावत वर जायला निघतात. तर इकडे अमृता मनात विचार करते. अमृता म्हणते, आता हे दरवाजातून रॉकेल बाहेर जाईल आणि सगळ्यांची हवा टाईट होईल. सगळे दारात येतात आणि ते पडलेले रॉकेल बघतात. सगळे मोठमोठ्याने अमृताला आवाज देतात. ते अमृताला म्हणतात, अमृता दरवाजा उघड, हे असं काही चुकीचं पाऊल उचलू नकोस. अमृता म्हणते, नाही, मी आता हे दरवाजा नाही उघडणार आहे, मला आता जगण्यामध्ये इच्छाच राहिली नाहीये. सुलक्षणा यश आणि उदयला म्हणते, दरवाजा तोडा लवकर. ते दोघं जण दरवाजा तोडायला घेतात. इथे अमृता हातामध्ये माचीस घेते. ती माचीस पेटवणार तेवढ्यात आतमध्ये सगळे येतात. सुलक्षणा अमृताच्या कानाखाली मारते आणि अमृताला म्हणते, अमृता बस झाला हा वेडेपणा, काय लावलेस तू? अमृता म्हणते, मावशी मार मला, हवं तेवढं मार, पण आईचं सगळं सत्य कळल्यानंतर तू माझी मावशी नाही असं बोलू नकोस ग. अगं तुझं आणि माझं नातं जर तुटणार असेल तर जगून तरी काय उपयोग आहे, मरू देत मला. सुलक्षणा म्हणते, गप्प बस अमृता. अमृता म्हणते, सॉरी मावशी, मी इथे मेल्याने तुम्हाला त्रास होणार असेल ना तर मी बाहेर जाते, एखाद्या गाडीखाली येऊन जीव देते आणि वर मी चिठ्ठी पण लिहून जाते, माझ्या मृत्यूसाठी कोणालाही दोषी धरू नका म्हणून. मावशी पण आता प्लीज मला मरू देत, माझा जगून काही उपयोग नाहीये, मला मरू देत आता. सुलक्षणा मोठ्याने ओरडते. सुलक्षणा म्हणते, अमृता झाली का फालतू बडबड करून तुझी, आता चल माझ्यासोबत बाहेर. सुलक्षणा अमृताला बाहेर फरफटत घेऊन जात असते. कावेरी तिला थांबवते. कावेरी म्हणते, मा ऐका, ही अमृता. सुलक्षणा म्हणते, बास, आता मी अमृताबद्दल एक निर्णय घेतलाय आणि मला कोणाचं काही ऐकायचं नाहीये. सुलक्षणा अमृताचा हात धरते आणि तिला बाहेर घेऊन जाते. तर थोड्या वेळाने यश कावेरी देवीच्या पाया पडतात. कावेरी म्हणते, माने नेमका कोणता निर्णय घेतला आपल्याला काहीच माहिती नाहीये, लवकरात लवकर ती अमृता या घरातून बाहेर गेली पाहिजे. यश म्हणतो, नको काळजी करूस, आज ती नक्कीच जाईल या घरातून. तेवढ्या तिथे पौर्णिमा येते. पौर्णिमा विचारते, कावेरी वहिनी आहेत कुठे? संध्याकाळचा स्वयंपाक करायचा बाकी अजून. यमुना म्हणते, आपण कुकर तरी लावून घेऊ ना, मग बाकीचं मा सांगेल. यमू पौर्णिमा किचनमध्ये स्वयंपाक करायला जातात. यश कावेरीला म्हणतो, कावेरी अमृता पण घरात नाहीये, म्हणजे अमृताने मला काही केलं तर नसेल ना? ते दोघं घाबरतात. तेवढ्यात सुलक्षणा दारात येते. सुलक्षणा घरातल्या सगळ्यांना आवाज देते. सगळे तिथे येतात. सुलक्षणा म्हणते, चला लवकर औक्षणाचं ताट रेडी करा, धर्माधिकाऱ्यांची मोठी सून आली आहे घरामध्ये. पौर्णिमा विचारते, काय धर्माधिकाऱ्यांची सून? सुलक्षणा म्हणते, हो, या घरची नवीन सून आली आहे. सुलक्षणा आतमध्ये येते आणि दाराकडे सगळ्यांचं लक्ष असतं. तेवढ्या तिथे उदय आणि अमृता ते दोघं लग्न करून आलेले असतात. उदय अमृता यांनी लग्न केलेलं बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते.
यश विचारतो, मा हे सगळं काय केलंयस तू? सुलक्षणा म्हणते, तेच जे हे आधीच करायला हवं होतं. ज्या दिवशी तुम्ही दोघांनी आम्हाला सगळ्यांना फसवून एकमेकांशी लग्न केलं ना, त्याच दिवशी त्याच मांडवामध्ये मी उदय आणि अमृताचं लग्न लावून द्यायला हवं होतं. आणि तू गं कावेरी, तू मला प्रश्न विचारला होतास ना, अमृता कुठल्या नात्याने कुठल्या हक्काने या घरामध्ये राहते? आता मिळालं ना तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर? अमृताच्या आईला माधवीला मी वचन दिलं होतं, ती तुझ्या मुलीला या घरची सून करून घेईन म्हणून वचन दिलं होतं. आज मी माझं वचन पूर्ण केलंय. आता अमृता या घरची सून आहे. अमृता आता या घरची मोठी सून असणार, तुझी मोठी जाऊ असणार. त्यामुळे प्रत्येक वेळेस मान हा तिचा पहिला असणार आहे. यमू म्हणते, पण मा आम्हाला काही कल्पना तरी द्यायची होतीच ना, अचानक हे सगळं कसं काय? सुलक्षणा म्हणते, माझ्याकडे दुसरा कुठला पर्यायच नव्हता. दोन वेळा लग्नाचा घाट घातला होता आपण, पण त्यावेळेस काय झालंय तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण यावेळेस मी ठरवलं होतं, यावेळेस कुठल्याही प्रकारचा धोका पत्करायचा नाही. आता तुम्ही दोघंही आपल्या दादाच्या नव लग्नामध्ये नव्हतात याची खंत तर मला वाटणारच, पण काय करणार ना, काही गोष्टींसाठी इलाज नसतो. यश, तू तुझ्या दादाच्या लग्नामध्ये नव्हतास, त्याचं उदयला पण वाईट वाटलंच असेल ना? यमुना म्हणते, मा अगं मी लग्नामध्ये नव्हते यापेक्षा अमृता या घरची सून झाली आहे, माझी वहिनी झाली आहे, यातच मला जास्त आनंद आहे आणि तो आनंद सगळ्यात मोठा आहे. यमुना अमृताचं स्वागत करते आणि उदय अमृता यांचं अभिनंदन करते. आणि अमृता कावेरीला म्हणते, धाकट्या जाऊबाई, अहो तुमची मोठी जाऊबाई आली आहे आणि तुम्हाला आनंद नाही झाला का? किती वेळ आम्हाला असं बाहेरच उभं ठेवणार आहात, आमचं स्वागत नाही करणार का तुम्ही? सुलक्षणा म्हणते, कावेरी अगं जा, नवीन सुनबाई आली आहे माझी, तिचा औक्षण कर, तिला घरात घे. आता अमृता अमृता कावेरी तुम्ही दोघींनी मिळून गुण्या गोविंदाने घर चालवायचे बरं का. विद्या तू पण समजलं ना? विद्या म्हणते, हो मा. यश म्हणतो, पण मा अगं ही अमृता. सुलक्षणा म्हणते, काय अमृता काय? यश म्हणतो, पण मा अगं ही अमृता आपल्या घरची सून होण्याच्या लायकीची नाहीये. सुलक्षणा म्हणते, अरे तसं बघायला गेलं ना तर या कावेरीबद्दल बोलतातच की लोक, ही खुनी आहे, या घरची सून होण्याच्या लायकीची नाहीये, गुन्हेगार आहे ही. पण तू लोकांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतोस का? नाही ना, कारण आपल्याकडे ती खुनी आहे, गुन्हेगार आहे याचा कुठलाही पुरावा नाहीये. मग याच नियमाने तू जे म्हणतोयस ना अमृता या घरची सून होण्याच्या लायकीची नाहीये, हे जे तू बोलतोयस ना याच्यावरती मी विश्वास कसा काय ठेवायचा रे? आपल्याकडे पुरावा नाहीये ह्या सगळ्या गोष्टीचा. त्यामुळे यश आता तू तिचा मोठी वहिनी म्हणून स्वीकार कर, या घरची थोरली सून म्हणून तिचा स्वीकार कर. एवढी तरी अपेक्षा मी तुझ्याकडून करूच शकते ना.
पौर्णिमा म्हणते, मला वहिनींचं पटतंय. यश, तुला तिच्याशी लग्न करायचं नव्हतं ना? मग काय अमृताने आयुष्यभर एकटीला राहायचं एकटीने राहायचं का? उदयला वाटलं तिच्याशी लग्न करावं आणि केलं लग्न. आणि तसंही या वयात उदयसोबत कोण लग्नाला तयार होणार होतं? आणि उदय काय एकट्याने आयुष्य काढणार होता का? दोघांसमोर आयुष्य पडलंय त्यांचं, मग त्यांनी काय जगायला नको का आयुष्य? सुलक्षणा म्हणते, चला चला आता मोठ्या सुनबाईंचं स्वागत करूया, मोठ्या सुनबाईंचा गृहप्रवेश करूया. कावेरी जा औक्षणाचं ताट घेऊन ये आणि औक्षण कर. कावेरी त्या दोघांचं औक्षण करते आणि विद्या त्या दोघांनाही उखाणा घ्यायला लावते. अमृता उखाणा घेते, त्यातही ती कावेरीला टोमणे मारते. कावेरी औक्षण करून आतमध्ये जात असते. सुलक्षणा तिचा हात धरून तिला थांबवते. ती कावेरीला म्हणते, कावेरी अगं थांब दोन मिनिटं. कावेरीला ती पुढे म्हणते, कावेरी नातं विचारत होतेस ना तू, आता पड पाया थोरल्या जाऊबाईंच्या. अमृता माप ओलांडून आतमध्ये येते. कावेरी अमृताच्या पाया पडायला जाते. अमृता कावेरीच्या कानात म्हणते, शेवटी आलीसच ना माझ्या पायाजवळ. कावेरी अमृताच्या पाया पडते, पण पाया पडत असताना ती अमृताला चिमटा काढते. अमृता ओरडते आणि म्हणते, आई ग. कावेरी म्हणते, आई नाही जाऊबाई, आणि त्या ही जाऊबाई तुम्हाला सहजासहजी जाऊ देणार नाही. कावेरी अमृताचा हात धरते आणि हात पिरगळत म्हणते, जाऊबाई या आतमध्ये. अमृताला फरफटत कावेरी आतमध्ये घेते. थोड्या वेळाने उदय अमृता देवाच्या पाया पडतात आणि सुलक्षणाच्या पाया पडतात. सुलक्षणा देवाचे आभार मानते. सुलक्षणा कावेरीला म्हणते, कावेरी तू म्हणाली होतीस तू ऐंशी टक्के या घरची मालकीण आहेस म्हणून, पण हे बरे होईपर्यंत मी तुला काहीच बोलू शकत नाही. पण हो, वीस टक्के तरी मी या घराची मालकीण आहेच ना, त्यामुळे या घराच्या किल्ल्या माझ्या हातात दे. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की कावेरी अमृताला घरच्या चाव्या देऊन टाकते आणि अमृताला म्हणते, या चाव्यांचा मोह मला कधी नव्हताच, मला या चाव्या कधीच नको होत्या, मला फरकच पडत नाही या चाव्या माझ्याकडे असल्या काय आणि नसल्या काय. पण अमृता एक गोष्ट लक्षात ठेव, या घराकडे माझ्या कुटुंबाकडे जर वाईट नजरेने बघितलंस ना तर गाठ माझ्याशी. कावेरीचं रूप बघून अमृता घाबरते. तर दुसऱ्या दिवशी सुलक्षणा अमृता कावेरीला म्हणते, लक्ष्मीपूजनाचा मान कुणाला मिळावं हे मी काही कुणाला सांगणार नाही, हे सगळं मी नाही ठरवणार, हे सगळं ह्यांच्या हातची चवच ठरवेल. जो चविष्ट आणि उत्तम जेवण बनवेल तो ठरणार विजेता. जिच्या हातची चव चांगली तिने लक्ष्मीपूजन करायचं.